नमस्कार, मी राजश्री. माझ्या यूट्यूब चॅनल Shabdanche Kshitij यामधल्या महत्त्वाच्या चारधाम यात्रेच्या पुढील एपिसोडमध्ये आपले परत एकदा स्वागत करत आहे. आता आपण अगदी महत्त्वाच्या टप्प्याकडे वळणार आहोत. केदारनाथ, तिसरे धाम केदारनाथ धाम. हे एका एपिसोडमध्ये माझ्याकडून होणं शक्य नाही, कारण हा सगळ्यात अवघड भाग असल्यामुळे मला माहीत नाही याचे 3 किंवा 4 तरी एपिसोड मला बनवावे लागणार आहेत. कारण जोपर्यंत मला वाटत नाही की मी तुम्हाला सविस्तर माहिती दिली आहे तोपर्यंत मी ते एपिसोड बनवत राहणार आहे. कारण माझा उद्देशच हे एपिसोड बनवण्याचा आहे की तुमच्यापर्यंत व्यवस्थित माहिती पोहोचावी. जे यापुढे जातील त्यांना याच्यातून काहीतरी फायदा व्हावा हाच माझा उद्देश आहे. त्यामुळे मी अगदी छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आम्ही उत्तरकाशी दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे सोडली. मी तुम्हाला प्रत्येक एपिसोडमध्ये हेच सांगते की उत्तराखंडचा चारधामचा प्रवास हा भल्या पहाटे निघणे आणि रात्री पोहोचणे म्हणजे ऑलमोस्ट 13-14 तासाचा प्रवास हा होताच, ठरलेलाच होता. यामध्ये तुम्ही कुरकुर करून चालणार नव्हते. कारण हा पण भाग तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की प्रवास करण्याच्या आधी तुमची ही मानसिकता तयार झालीच पाहिजे की आपण गाडीमध्ये 13-14 तास बसणार आहोत. तिथे आपल्याला ऑप्शन दुसरं कुठलंही नाही की नाही मला आता कंटाळा आला मी उतरणार, कारण मध्ये तुमचं ठिकाणच नाही आहे. तुम्हाला या ठिकाणाहून निघायचं आणि त्या ठिकाणी पोहोचायचं. मध्ये फक्त इकडे खडे पहाड आणि इकडे खोलदरी आणि अरुंद रस्ता, बस एवढंच आहे. त्यामुळे तुमची ही मानसिकता पण तुम्ही तयार केली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला सगळ्या जसं मी तुम्हाला सांगते की शारीरिक क्षमता तुमची तुम्ही पडताळून पाहिली पाहिजे, तशीच तुमची मानसिक क्षमता पण तुम्ही हा प्रवास करताना पडताळून पाहिली पाहिजे. इथे तुम्हाला चिडचिड करून वैताग करून चालत नाही, कारण तुम्ही वैतागणार कुणावर? टूर मॅनेजरवर वैतागून चालत नाही, कारण त्यांनी तुम्हाला आधी सांगितलेलं असतं. गाडीतल्या सहप्रवाशांवर तुम्ही चिडू शकत नाहीत. त्यामुळे तुम्हाला आधी ही सगळी मनाची तयारी केलीच पाहिजे. असो, आम्ही उत्तरकाशी सोडली आणि आम्ही गुप्तकाशी केदारनाथच्या टप्प्याकडे आम्ही प्रयाण केले. असाच मजल दरमजल करत आमचा प्रवास सुरू झालेला होता. स्पीड तुम्हाला मी सांगितली 15 मॅक्झिमम 20 ताशी 20 किलोमीटर याप्रमाणे हा प्रवास चालू होता. मध्येच काहीतरी पाऊस पडलेला असल्यामुळे रस्ते खचलेले, जुलै ऑगस्टमधल्या महाप्रलयानंतर रस्त्यांची दुर्दशा झालेली जाणवत होती. म्हणजे उडणं, हेनकळणं हे सगळे प्रकार सहन करत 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 आम्ही अर्धा टप्पा पार पडला. तिथून सुरू होतात पंचप्रयाग.
पहिला रुद्रप्रयाग लागला. हे पंचप्रयागाबद्दल तुम्हाला उतरवलं जात नाही, हे पण मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते. बाकीच्या टूरच्याबद्दल मला माहीत नाही, पण आमच्या टूरमध्ये आम्हाला उतरवलं नाही. फक्त मला रुद्रप्रयागमध्ये तिथे चहा प्यायचा होता, सगळ्यांना, सगळे कंटाळलेले होते म्हणून आम्ही रुद्रप्रयागला थांबलो. तिथे तुम्हाला मंदाकिनी आणि अलकनंदेचा, अलकनंदा आणि मंदाकिनीचं एकत्र येणं, संगम, सॉरी शब्द मला आठवला नाही त्यामुळे थोडासा वेळ गेला, संगम बघायला मिळतो. त्याचा मी व्हिडिओ करून घेतलेला आहे, मी तुम्हाला दाखवेन तो व्हिडिओ. असे प्रत्येक ठिकाणी <coughs> कर्णप्रयाग आहे, नंदप्रयाग आहे, बाकीचे प्रयाग तुम्हाला थांबवून दाखवले जात नाहीत, कारण खाली उतरणं तुम्हाला शक्य नसतं. तुम्हाला तिथे फक्त गाडी थोडीशी स्लो केली जाते, कारण गाडी थांबवू शकत नाही. येणं जाणं तुमचं एकाच रस्त्यातून चालू असतं, त्याच्यामुळे तुमची गाडी थांबली मागच्या गाड्या थांबतात, हे सगळ्यांना माहिती असतं. त्याच्यामुळे कोणी तुम्हाला पण म्हणत नाही. तुम्हाला गाडीतून दाखवला जातो तो हा ह्या ह्या नदीचा, नंदा नदी, अलकनंदा हे नंदप्रयागमध्ये आहे, कर्णप्रयागमध्ये कर्णावती आणि अलकनंदा, म्हणजे प्रत्येक नद्या येऊन अलकनंदेमध्ये मिसळतात आणि तिच्यामध्ये एकरूप होऊन वाहत जातात. म्हणजे अलकनंदा किती जणांना आपल्यामध्ये सामावून घेते हे आपल्याला केदारनाथकडे जाताना जाणवते. म्हणजे तिचा उगम आहे केदारनाथला आणि ती वाहत ज्यावेळेला खालपर्यंत येते त्यावेळेला ती असंख्य नद्यांना आपल्यामध्ये सामावून घेत पुढे सरकत जाते. हे दृश्य बघण्यासारखं आहे. मी फक्त एकच शूटिंग केलं, कारण प्रत्येक ठिकाणी तोच प्रकार असतो की इकडून एक नदी येते, समोरून अलकनंदा वाहत येत असते, तिचा संगम बघायला मिळतो. म्हणून फक्त मी मंदाकिनी आणि अलकनंदेचा संगमाचं शूटिंग केलं. ते पण बघण्यासारखं होतं. दोन वेगवेगळ्या रंगाचे पाणी एकत्र येतं आणि पुढे एक रंग होऊन निघून जातं, हे बघण्यासारखं दृश्य होतं, ते मात्र आहे. आता प्रत्येक टूरमधला प्रकार वेगळा असू शकतो, कोणी रुद्रप्रयागला थांबवेल, कोणी कर्णप्रयागला थांबवेल, त्यामुळे मला नाही माहिती, पण हे तुम्हाला असेच बघत जावे लागतात. असे करत करत आम्ही गुप्तकाशी फाटा, याला गुप्तकाशी पण म्हणतात आणि फाटा पण म्हणतात, तिथे आम्ही पोहोचलो. प्रत्येक टूरचं उतरण्याचं ठिकाण वेगळं असतं. केदारनाथपर्यंत असे 4-5 टप्पे आहेत, तिथे प्रत्येकजण आपापल्या सोयीने उतरतात. आम्ही गुप्तकाशी फाट्याला उतरलेलो होतो. आमचा रात्र झालेली होती, पण जसंही आम्ही केदारनाथच्या जवळजवळ जायला लागलो, गाडीच्या काचा बंद, सगळं बंद असलं तरी आतमध्ये आम्हाला थंडी जाणवायला लागलेली होती. काचेला आम्ही खिडकीच्या काचेला हात लावला तरी तो एकदम जाणवलं की काच खूप थंड पडलेली. त्यामुळे बाहेरच्या वातावरणाचा अंदाज आम्हाला 6, 6:30च्या पुढे यायला लागलेला होता. आम्ही 7, 7:30पर्यंत आम्ही गुप्तकाशीला पोहोचलो. गाडीतून बाहेर पडल्यानंतर आम्हाला थंडीचा कडाका जाणवला.
हे लक्षात आलं की ही एक झलक आहे केदारनाथच्या वरच्या ठिकाणाची खाली. पण आता दोन धाम तर छान पार पडले होते, कुठला त्रास कोणाला झालेला नव्हता, त्यामुळे मन उत्साही होते. आणि आता थोडाफार तर त्रास होणार हे आपल्याला लक्षात होतं, म्हणून ती पण तयारी होती. आम्ही आमच्या रूममध्ये गेलो. रूममध्ये गेल्यानंतर परत जेवणाच्या वेळेपर्यंत येईपर्यंत थंडीचा कडाका वाढलेला होता. आम्हाला दोघांना थोडीशी सवय आहे की हॉटेलमधल्या जे त्यांचे स्टाफ असतो त्यांच्याशी बोलून साधारण त्या भागाचा अंदाज घ्यायचा, थंडी काय असते किंवा काय काळजी घेतली जाते किंवा वेदरचं कसं चेंजेस होत जातात. तर त्यावेळेला आम्हाला त्यांनी सांगितलेलं होतं की हा जो आत्ता तुम्हाला थंडावा जाणवतो हा आता नसतो, हा साधारण अजून 15-20 दिवसानंतरचा हा आहे. तो 15-20 दिवस आधी थंडावा, पाऊस हे सगळं वातावरण अलीकडे आलेलं आहे, हे आम्हाला अपेक्षित आहे 15-20 दिवसानंतर. मग त्यांचं ते थोडंसं म्हणणं की बाबा देखो भाई कलियुग है, कलियुग में ऐसे होता है, सब बेमौसम हो जाता है, जो आगे रहता है वो पीछे आ जाता है, पीछे रहता है वो आगे होता है, वगैरे वगैरे त्यांचं सगळं सांगणं होतं. आणि हे कुठेतरी पटत पण होतं. आता हे वातावरणाचा पण परिणाम आहे, त्यामुळे आपण त्याला पण हे म्हणू शकतो. आता त्यांची ती आध्यात्मिक जोड होती की देवाचा प्रकोप आहे त्यामुळे असं होतंय वगैरे वगैरे बऱ्याचशा गोष्टी त्यांनी आम्हाला सांगितल्या. त्या काही पटल्या, काही आम्ही हसत हसत त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष केलं. असं करून आमचं जेवण वगैरे झालं आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला आमचं हेलिकॉप्टरचं तिकीट होतं. आमचं रिपोर्टिंग टाईम होता साधारण आम्हाला 1-1:30 वाजेपर्यंत रिपोर्टिंग करायचं होतं. आमचा 3 ते 6चा स्लॉट होता. अजून एक आवर्जून मी तुम्हाला गोष्ट म्हणजे माहिती सांगते, काळजी काय घ्यायची आहे आता केदारनाथच्या दिशेने, कारण केदारनाथचा प्रवास चार धाममधला अतिशय कठीण प्रवास आहे. कोणीही असं समजू नका की केदारनाथचा प्रवास हा साधा सरळ आहे. नाही, केदारनाथ आणि बद्रीनाथ हे दोन धाम अतिशय कठीण आहेत. बद्रीनाथला एवढाच एक आहे की तिथे चढ नाही आहे, थंडी पराकोटीची आहे, पण तिथे तुम्हाला कुठे वर चढून किंवा तिथे तुम्हाला घोडा, पालखी, डोली याचा कुठेही तुम्हाला काही करायची गरज पडत नाही, तुम्ही नॉर्मल चालू शकता. पण केदारनाथ बद्रीनाथपेक्षाही कठीण आहे. एक तर ते समुद्रसपाटीपासून 12,000 फूट उंचीवर, बर्फ, आणि नुकताच आम्ही यायच्या 2 दिवस आधी प्रचंड बर्फ पडलेला होता, त्यामुळे काही तासांकरता मंदिर बंद ठेवावं लागलं होतं आणि हेलिकॉप्टर 2 दिवस पूर्णपणे बंद होते. कारण या ह्याच्यामध्ये हेलिकॉप्टर एक तर उडू शकत नाहीत बर्फ पडत असताना, आणि ते लँड होताना घसरायची भीती असती, लोक पाय घसरून पडू शकतात, काहीही होऊ शकतं. त्यामुळे 2 दिवस हेलिकॉप्टर बंद होतं आणि मंदिर पण प्रचंड बर्फ पडल्यामुळे थोड्या तासांकरता बंद ठेवावं लागलं होतं. नंतर बर्फ हटवून त्यांनी मंदिर सुरू केलेलं होतं. ही आम्ही पोहोचायच्या 2 दिवसाच्या आधीची गोष्ट होती.
आम्ही पोचल्यानंतर आम्हाला त्या थंडीने थोडंसं जाणवायला लागलं होतं, पण आम्ही थोडंसं काय की आम्हाला बाय रोड जायचंच नव्हतं, म्हणून आम्ही हेलिकॉप्टरसाठी खूप दिवसापासून प्रयत्न करत होतो. कारण एक अशी भीती माझ्या स्वतःच्या मनात खूप भीती होती की नाही, मला तो प्रचंड अवघड रस्ता आहे आणि मला डोली नाही, घोडा नाही, पिठ्ठू नाही, मला कशाचीच नाही, मला हेलिकॉप्टरने जायचं. त्यामुळे ही ट्रिप करत असताना अक्षरशः मी 3 ते 4 महिने कितीतरीही टूरच्या लोकांशी, म्हणजे जे टूर अरेंज करतात त्यांच्याशी पर्सनली बोलले होते. जिथून मला शॉर्टलिस्ट करून मी त्याच्यातून काढलेले होते, त्यांच्याबरोबर मीटिंग केल्या होत्या. ज्या लोकांकडून मला कन्फर्मेशन येईल की आम्ही हेलिकॉप्टरचं तिकीट तुम्हाला करून देतो, अशाच लोकांना मी घरी बोलवून मीटिंग केल्या होत्या. पण इथे पण मी तुम्हाला सांगते की यावर कधीही विश्वास ठेवू नका. त्यांच्या पण हातात काही नसतं, ते तुम्हाला सांगतात हो म्हणून. मला पण सांगितलं गेलं की नाही, आम्ही तुमच्यासाठी हेलिकॉप्टरचं बुकिंग करूत, पण ॲक्च्युली त्यांच्या हातामध्ये काहीही नसतं. एक तर ते वेदरवर डिपेंड आहे, कधीही तुमचं झालेलं तिकीट कॅन्सल होऊ शकतं वेदरमुळे किंवा दुसऱ्या कुठल्याही कारणांमुळे, जे या ट्रिपमध्ये मला दोन्ही कारणं जाणवली. त्यामुळे माझं आणि माझ्या नवऱ्याचं अगदी आवर्जून तुम्हा लोकांना सांगणं आहे की हेलिकॉप्टरवर अवलंबून राहू नका. मी खूप वेडेपणा केला की हेलिकॉप्टरवर अवलंबून राहिले. म्हणजे ज्यावेळेला मी हा टूर बुक केला त्यावेळेला त्यांनी मला फुल 100% सांगितलं होतं की तुमचं तिकीट होणार. त्यामुळे मी अगदी खूप खुश होते की चला आपल्याला केदारनाथला काही त्रास होणार नाही, फक्त थंडी वगैरेचा होईल. पण टूर साधारण अगदी एक 8 दिवसावर आला आणि त्यांनी मला सांगितलं की मॅडम नाही, फक्त 6च तिकीटं बुक झालीत, आम्ही 18 जणांचा ग्रुप होता, 6च तिकीटं बुक झालीत, बाकीच्यांची झाली नाही आहेत आणि त्यामध्ये तुमचं नाव नाही आहे. त्यामुळे अर्धी मी गळाटलेली होते की अरे बापरे, आता काय करायचं, कारण पायी चालणं तर शक्य नव्हतं. पायी तर म्हणजे मी तो विचार पण केला नव्हता, मी फक्त यमुनोत्रीला ठरवलेलं होतं पायी जायचं म्हणून, केदारनाथला मी ठरवलेलं नव्हतं. आता करायचं काय? पण म्हणतो ना की आपण देव पाठीशी असतो, त्यावेळेला कुठल्या ना कुठल्या संकटातून तो आपल्याला कुठल्या ना कुठल्या रूपाने मार्ग दाखवतो. माझ्या भावानी मला त्याच्यातून त्याच्या प्रयत्नांनी आमच्यासाठी त्यांनी त्याच्या ओळखीच्या एजंटकडून वगैरे आमची 6 जणांची तिकीटं त्यांनी मला मिळवून दिली आणि त्या एजंटला सांगितलं की बाबा ही 6 तिकीटं तू करून घे. त्यांनी होकार दिला त्या एजंटनी. म्हणजे अगदी आम्ही 2-3 तासामध्ये खूप धावपळ माझ्या भावानी केली. आम्ही अगदी कंटिन्युअस फोनवर बसून, मी, माझा नवरा आणि माझा भाऊ, आम्ही अक्षरशः 3-4 तास त्या फोनवर बसून आम्ही ते काम केलं. आता फक्त आमचं एवढंच होतं की आम्हाला हरिद्वारला आल्यानंतर ते कन्फर्मेशन होणार होतं. तोपर्यंत ते 90% असं होतं की आम्हाला हेलिकॉप्टरची तिकीटं मिळाली, 10% इथे आल्यानंतर कळणार होतं.
आम्ही हरिद्वारला येऊन हेलिकॉप्टरच्या बाबतीत त्याला बोललो, त्यांनी सांगितलं नाही आपका हो जाएगा, कुछ टेन्शन नाही वगैरे वगैरे सगळं त्यांनी ते सांगितलं. ॲज युज्युअल एजंटचे जे गोड गोड शब्द असतात त्यात ते आम्हाला त्यांनी सगळं कल्पना दिली. आम्ही पण जाम खुश झालो की आता काही नाही, 7 मिनिटामध्ये वर पोहोचायचं, 7 मिनिटात खाली यायचं, मधल्या ह्याच्या दरम्यान आपल्याला दर्शन होतं वगैरे वगैरे. अशी मस्तपैकी अशी आमच्या डोळ्यासमोर ही अशी दृश्य होती. म्हणजे ते साधं सरळ आम्ही समजलो होतो. नसतं हे कधीच साधं सरळ नसतं, हे मी मुद्दाम तुम्हाला सांगते. आणि आम्ही हरिद्वारला येऊन तिकीट वगैरे त्याला सगळं सांगितलं. आम्ही जात असताना, केदारनाथला जात असताना आम्हाला कळलं की आमची 6 जणांपैकी फक्त 4च जणांची तिकीटं झाली, 2 जणांची झाली नाहीत. परत तिथे आमचा मूड ऑफ झाला. तिथे नाईलाज होता. ते अगदी ऐनवेळेला आम्हाला मिळालेली होती तिकीटं, त्याच्यामुळे आम्ही त्यातही समाधान मानलं की ठीक आहे. पण तिथे एक होतं की ते नावानिशी तुमचं तिकीट बुक करतात, म्हणून तुम्हाला असं म्हणता येत नाही की तुम्ही 4 जणं जा, आम्ही 2 जणं राहतो, असं नाही. ते तुमच्या नावासहित तिकीटं मिळतात. तशी तिकीटं आम्हाला ती मिळाली 4, आधी 3 मग 1, म्हणजे असं पण नाही की 4च्या 4, आधी 3 मिळाली आणि मग 1 मिळालं आणि 2 नाही मिळाली. आम्ही थोडंसं नाराज मनानेच गुप्तकाशीला पोचलो होतो. दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी जे 4 जणं जाणार होतो आम्ही हेलिकॉप्टरने, ते आम्ही सकाळी निघालो. इथे पण तुम्हाला मी एक आवर्जून गोष्ट सांगते की सांगणाऱ्याच्या प्रत्येक गोष्टींवर विश्वास ठेवू नका. पडताळून ती माहिती बघा, ती खरी आहे की खोटी आहे. पहिलं मी तुम्हाला सांगेन, तुम्ही हेलिकॉप्टरनी जायचा कधीही विचार करू नका. बेटर वे तुम्ही डोली करा. डोली कन्फर्म असते, तुम्हाला वेळेत तुम्ही पोहोचता. 6 तास, 5.5-6 तास. तुमचं वजन कमी असेल तर 5 ते 5.5 तासामध्ये तुम्ही 19 किलोमीटर रस्ता आहे, कमी नाही. खालून उत्तरकाशी सॉरी गुप्तकाशीपासून केदारनाथच्या वरच्या याच्यापर्यंत 18 ते 19 किलोमीटरचा टप्पा आहे. तिथे पण शेवटचा 3 किलोमीटरचा टप्पा खडा पहाड आहे. जसं मी यमुनोत्रीला तुम्हाला सांगितलं, यमुनोत्री आणि केदारनाथ ही दोनच धाम तुम्हाला कठीण आहे. बद्रीनाथ आणि गंगोत्री हे दोन धाम त्या मानाने तसेच चांगले आहेत, म्हणजे इतका त्रास होत नाही. त्यामुळे माझं आवर्जून, माझं आणि माझ्या नवऱ्याचं सांगणं आहे, हेलिकॉप्टरच्या नादाला चुकूनही लागू नका. ऐन वेळेला काही झालं तर तुमचा सगळा पुढचं रुटीन जे आहे ते सगळं तुमचं डिस्टर्ब होतं. कारण जर काही काही जणांचं कसं असतं की एकच दिवस फक्त तुमचा केदारनाथचा असतो, दुसऱ्या दिवशी तुमचा निघायचं असतं. जर त्या दिवशी तुमचं हेलिकॉप्टरचं नाही झालं तर संध्याकाळनंतर तुम्हाला डोली घोडा हे मिळणं शक्य नाही आहे. म्हणजे तुम्ही तिथपर्यंत जाऊन देवाचं दर्शन न घेता परत येता आणि हे आपल्या मनाला पटत नाही. म्हणून आम्ही आवर्जून तुम्हाला सांगत आहोत, हेलिकॉप्टरच्या मोहामध्ये पडू नका. शांतपणे डोली करा आणि डोलीनी परत या. हे झालं आमचं दोघांचं वैयक्तिक मत. असो, आम्ही मग सकाळी निघालो. दुसरी आमच्यापर्यंत चुकीची पोहोचलेली माहिती, ती पण माहिती मी तुम्हाला मुद्दाम सांगते <coughs> की जरी तुमचा रिपोर्टिंग टाईम 1 वाजता आहे ना, तुम्ही 10 वाजता जाऊन तिथे बसा हेलिपॅडच्या त्या जिथे तुमचं त्यांनी वेटिंग हॉल केलेला असतो तिथे जाऊन बसा. आणि असं आहे की फर्स्ट कम फर्स्ट सर्व, तुम्ही लवकर गेलात आणि लकीली तुमचा नंबर लागला तर तुमचं पटकन होऊन जाईल. आणि आम्ही पण आपले म्हणजे सुशिक्षित असून वेडे म्हणायला हरकत नाही, आम्ही पण आपले 10 वाजता ब्रेकफास्ट वगैरे हेवी केला, एक दुपारचं लंच पॅक करून घेतलं, आमच्या कुकनी दिलं आम्हाला छान पॅक करून, आम्ही घेऊन एक दिवसाचा आमचा मुक्काम होता, आमचा दुसऱ्या दिवशीचं रिटर्न होता. आम्ही तिकीट पण असंच काढलेलं होतं की हेलिकॉप्टरचं दुसऱ्या दिवशी यायचं, कारण आमची स्वतःची इच्छा होती की रात्रीची जी आरती आहे महादेवाची, केदारनाथाची, ती आरती करायची. त्यामुळे आम्ही आपल्या एक दिवसाचे रात्रीचं राहण्याचे कपडे बिपडे सगळे जास्तीचे कपडे, रेनकोट सगळं सगळा लवाजमा घेऊन निघालेलो होतो. त्यामुळे बॅगा पण आमच्याजवळ होत्या. आम्ही 10 वाजता पोहोचलो. 10 वाजता पोहोचल्यानंतर आम्ही त्या वेटिंग हॉलमध्ये बघितलं तर वेटिंग हॉल खचाखच भरलेला होता, बसायला उभं राहायला देखील जागा नाही. 6 कसे असतात की साधारण 6 ते 9, 9 ते 12, 12 ते 3 आणि 3 ते 6 असे स्लॉट असतात. एवढ्या भागामध्ये साधारण कसं असतं की हेलिकॉप्टरला पोचायला 6 मिनटे आणि यायला 6 मिनटे आणि 2 मिनटे पॅसेंजर आत बसणं आणि पॅसेंजर उतरणं, म्हणजे 8, 16, 20 मिनिटाचा एक टर्न असतो. 6 जात, 6ना घेऊन जातात आणि 6ना वरून घेऊन येतात. 6चंच असतं, 6चं असं कंपल्सरी नाही. बऱ्याच वेळ 480 किलो वजन एका हेलिकॉप्टरमध्ये सामानासहित, फ्युएलसहित, म्हणजे त्यांचं जे इंधन असतं त्याच्यासहित हे काउंट केलं जातं. आपल्यापर्यंत कसा येतं की 6 माणसं बसली जातात, 6 माणसं नाही. जर एखादा वेट जास्त असेल तर त्याचं वेट बाकीच्यांना बॅलन्स केलं जातं. जर एखादा जरा 100-125 किलोचा माणूस, बाई किंवा पुरुष आलं तर बाकीचे कमी वजनाचे घातले जातात. त्यामुळे तुमचे पॅसेंजर मागे पुढे होत जातात. असो, थांबूया तिथे, कारण हा एपिसोड थोडा मोठा झाला आहे. पुढच्या एपिसोडमध्ये बाकीची माहिती सांगते, तोपर्यंत अनुमती द्या.